मित्रांनो, 4 वर्षापूर्वी आम्ही काही मित्रांनी मिळून लग्न अक्षदाला सुरुवात केली. याच्यामध्ये आमचे भाऊ धामणे यांच्या संकल्पनेतून मराठा लग्न अक्षदा हे ॲप्लिकेशन आणि काही व्हॉट्सअपचे ग्रुप आम्ही सुरू केले. हा सुरुवातीच्या काळातला एक अनुभव आहे. त्यानंतर 6-7 महिन्यामध्ये आम्ही प्रत्येक जिल्हानिहाय ग्रुप तयार केले. 4-5 लोक मिळून त्याच्यावर ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे नियंत्रण ठेवण्याचं काम करायचो. आणि आमचे जे काही मित्र आहेत, तर मी स्वतः पत्रकार असल्याने व त्या मित्र सुद्धा स्वतः एका लिडिंग न्यूजपेपरचे संपादक राहिलेले असल्यानं लिखाणामध्ये आम्ही 3-4 लोक सगळेच जण परफेक्ट होतो. आणि मग समाजाला समुपदेशन करण्याच्या हिशोबाने जी वास्तविकता आहे तर त्या वास्तविक अंगाने आम्ही बरेच मजकूर लिहायचो. त्यानंतर सुरुवातीला काही व्हिडिओही बोलायचो, बनवायचो. जे ज्या पद्धतीनं आम्हाला बोलता येत नाही त्याच्यापेक्षा कितीतरी चांगलं आम्ही लिहू शकतो, हा आमचा अनुभव आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही एक लेख लिहिला होता की त्यावेळेस बरेच जण बातम्यांसाठी आमच्याकडं काही मजकूर टाकायचे. 2-3 लोकात विवाह संपन्न झाला, विवाहाच्या बदल्यात बिस्किट वाटले, कुठेतरी गोरगरिबांना अन्नधान्य वाटलं, विवाहाच्या बदल्यात विवाहाच्या खर्चात शेतीसाठी ट्रॅक्टर घेतलं, असे काहीतरी मजकूर त्यावेळेस यायचे. आणि एक आदर्श समाज धुरीणांची एक फळी तयार झाली होती त्यावेळेस, म्हणजे एक नवीन जमात तयार झाली होती. आणि मग त्यावेळेस आम्ही एक लेख लिहिला होता की ज्यावेळेस मुलींचे वडील हुंड्यापायी किंवा लग्नाच्या खर्चापायी आत्महत्या करत होते, झाडाला लटकत होते, तर त्यावेळेस हे नेमके समाज धुरीण कुठं हरवले होते. प्राप्त परिस्थितीनुसार लॉकडाऊनच्या काळामध्ये इलाजच नव्हता म्हणून लोक त्याला आदर्श विवाहाचा तोरा मिरवत होते. आणि त्याही काळात लोकांची उत्सवप्रियता म्हणजे लोकांना प्रसिद्धीची इतकी हाव आहे की त्यातही ते व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, सोशल मीडियावर त्याला प्रसिद्ध करायचे आणि लाईक्स मिळवायचे. ही सगळ्यांचीच अशी एक सार्वत्रिक अशी टेंडन्सी बनलेली आहे. आणि त्यावेळेस मग आम्ही एक लेख लिहिला होता की नेमके त्यावेळेस मग हे समाज धुरीण कुठे हरवले होते, आणि तो बराच चर्चेत आला होता, बराच तो व्हायरलही झाला. तर असो, त्याच दरम्यान एका वर्षाच्या नंतर साधारणतः आमचा एक मजकूर वाचून किंवा व्हिडिओ पाहून नगर साईडमधून एक फोन आला आणि तुम्ही लग्न अक्षदामधून बोलताय का? तर आम्ही हो म्हटलं. तर तुमचे लेख वगैरे वाचले, तुम्ही लग्न वगैरे जुळवता का?
तर आम्ही तुमचा लेख आम्हाला आवडला, तो व्हिडिओ पण आवडला, असं त्यांचं बोलणं होतं. आणि आमच्या मुलीसाठी स्थळ पाहिजे म्हणून त्यांनी आग्रह धरला. मी म्हटलं ठीक आहे, तुमच्या मुलीचा बायोडाटा टाका. नगर साईड म्हटल्यावर त्याच भागातील जर आपल्याकडे व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे ते स्थळ येत असतात आणि जिल्ह्यात ज्या जिल्ह्याचे जे ग्रुप आहेत तर त्याच्यावरती आम्ही बायोडाटा वगैरे फॉरवर्ड करायचो. मात्र लोकांची अशी सवय होती की आम्ही जर एखादा ग्रुप स्पेशली अकोला जिल्ह्यासाठी बनवला तर त्याच्या मागचा उद्देश हा असायचा की बा अकोला जिल्ह्याच्या शेजारी इकडे यवतमाळ आहे, वर्धा आहे, वाशिम आहे, बुलढाणा आहे, तर या 4-5 जिल्ह्यात जर बायोडाटे शेअर झाले तर ते कुठे कदाचित एखादा विवाह जुळेल आणि या जिल्ह्यातले त्या जिल्ह्यात बायोडाटा शेअर करायला पण काही हरकत नसावी. परंतु लोकांनी जो कचरा करायचा तो कचरा प्रत्येक ठिकाणी करण्याची आपली एक सवय असते. म्हणजे जसं की शाळा ह्या विद्येचं मंदिर असतात आणि तिथं आपण हागणदारी करून ठेवतो. कुठल्याही गावात जा, तुम्हाला जिल्हा परिषदच्या शाळा सभोवताल हागणदारी किंवा घाणीचं साम्राज्य हे हमखास दिसणार, हा आमचा दावा आहे. कारण शाळा बचावसाठी आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून काम करतोय आणि त्याच्यातून आम्हालाही अनेक अनुभव आलेले आहेत. तर असो, तो आपला विषय नाहीये. आणि मग तो आल्याच्या नंतर आम्ही त्यांना म्हटलं की तुमच्या मुलीचा बायोडाटा टाका, मुलगी काय करते हा प्रश्न विचारला तर मुलगी IT engineer आहे, पुण्याला चांगल्या कंपनीमध्ये, रेप्युटेड कंपनीमध्ये जॉब करते आणि जवळपास 1.5 लाखापर्यंत तिला दर महिन्याला पगार भेटतो. म्हणजे 3 वर्षाच्या आधीची गोष्ट. बोलता बोलता त्यांनी सांगितलं की तिच्या पाठची एक बहीण पण लग्नाची आहे, 2 वर्षाचा फरक आहे दोघींचा, ती पण पुण्याला जॉब करते, तिचा 90,000पर्यंत पगार आहे. म्हटलं चांगली स्थळं आहेत दोन्ही. म्हटलं मुलगा कसा पाहिजे, तर त्यांची अपेक्षा होती साहजिकच मुलीच्या बरोबरीचा तो असला पाहिजे, म्हणजे तेवढाच त्याच हिशोबात तो कमावणारा असला पाहिजे. साहजिक आहे, मुलगी जर 1.5 लाख कमावत असेल तर मुलाने सुद्धा 1.5 लाख रुपये कमावले पाहिजेत दर महिन्याला. दुसरी मुलगी जर 90,000 कमावत असेल महिन्याला तर मुलाने सुद्धा त्याच रेंजमध्ये कमावले पाहिजे, ही अपेक्षा असणं याच्यात गैर काही नाहीये. आणि ज्यावेळेस तो बायोडाटा आमच्या इनबॉक्समध्ये आला तर त्यावेळेस त्याच्यावरची जन्मतारीख आम्ही ज्यावेळेस बघितली तर मुलीचं वय होतं 1983 सालचा तिचं जन्मवर्ष होतं. आणि माझं जे लग्न झालं 1997मध्ये तर माझ्या मिसेसची जन्मतारीख ही 1981 आहे. आज माझी मुलगी पोस्ट ग्रॅज्युएट होऊन बँकेमध्ये जॉब करते आणि त्या जॉबमुळे तिचं 2 वर्षापासून लग्न रखडलेलं आहे. अन्यथा तिचं 2 वर्षापूर्वीच तिचं लग्न झालं असतं. ती लग्नाला आली आणि त्या वयाची ती मुलगी सध्या लग्नाची आहे. थोडंसं मला आश्चर्य वाटलं. त्यावेळेस आमच्या मनामध्ये एक विचार आला की एका मर्यादेपर्यंत मुलाचं मुलीचं शिक्षणाच्या नोकरीच्या हिशोबाने वय वाढणं हे कालानुरूप साहजिक आहे, स्वाभाविक आहे. मुलाचं वय फार तर 32, 33 किंवा 35च्या वर नको आणि मुलीचं वय 30च्या वर कसंच नको. म्हणजे साधारणतः पूर्वी आपल्याकडे 15 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाह व्हायचे. 12, 13, 14 वर्षाची मुलगी झाली, वयात आली की तिचं लग्न उरकायची घाई व्हायची, कारण पालकाच्या मनामध्ये भीती असायची. मात्र आता मुली शिकू लागल्यात, सहजच 12वी, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट होऊ लागल्या. बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपवर आम्हाला मेसेज असतात की कमी शिकलेल्या 12वी झालेल्या, 8वी 10वी झालेल्या मुलींचे बायोडाटे टाका, परंतु अशा मुली शक्यतोवर नाही येतात. ज्या आहेत तर त्या दुर्गम भागामध्ये आहेत जिथे शिक्षणाची कुठलीही सोय नाही आणि अशा मुलींचे बायोडाटे हे येत नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मग आमच्या मनामध्ये विचार पडला की बाबा जर मुलीचं वय ती मग सहज प्रश्न विचारला की बाबा 4-5 वर्ष त्या मुलीला जॉब लागून झाले, त्याच्यापेक्षा जास्त कालावधी झाला दोन्ही मुलीचा, एकीचं वय जवळपास 39 पर्यंत, दुसरीचं वय 37 पर्यंत, आणि मग 5-5 6-6 वर्ष आधी नोकरी लागलेली असताना मग ही लग्न का रखडतात? दुसरी गोष्ट अशी की असा प्रश्न निर्माण होतो की जर मुलगी 1.5 लाख कमावती असेल आणि आपल्या नात्या गोत्यातला मुलगा कर्तृत्ववान आहे, गुणवान आहे, या गोष्टीवर आमचा भरोसा नाही, परंतु आपल्या खात्रीचा जर मुलगा असेल, आपल्या नात्यातला असेल, ओळखीतला असेल, तो कदाचित आपल्यापेक्षा परिस्थितीनं कमी असेल, तर अशा मुलासोबत लग्न संबंध करायला हरकत नसावी. कारण ज्यावेळेस आम्ही लोकांना हे सांगतो तर त्यावेळेस नुसती लोकांनाच अक्कल सांगत नाही, तर आम्ही आमच्या कुटुंबामध्येही त्याच दृष्टीने विचार करतोय की निव्वळ लोकांना अक्कल सांगायची आणि स्वतः त्याच्या विपरीत वागायचं. तर असो. आणि मग जर समजा मुलगा 1.5 लाख कमवत असेल, मुलगी 1.5 लाख कमवत असेल, तर 3 लाख रुपये महिन्याचे व्हायला लागले. आणि सुखाचं मूल्यमापन किंवा सुखाची मोजदाद ही पैशामध्येच होते किंवा इस्टेटीमध्येच होते असं नाही. माणसाला चांगलं आयुष्य जगण्यासाठी खूप कमी लागतं. नवरा बायकोचे विचार जर जुळत असतील, असं म्हणतात की पती पत्नीचं नातं हे परस्परावरील विश्वास आणि प्रेम या दोन गोष्टीवर आधारलेलं असतं. त्याच्यातलं जर विश्वास थोडासाही कुठेतरी डळमळला तर प्रेम आपोआप नाहीसं होतं. आणि मग अशा याच्यामध्ये काय होतं की मग थोडीशी कुरबुर व्हायला सुरुवात होते आणि मग त्या नात्याला कुठेतरी तडे जायला सुरुवात होते. आणि त्याच कारणामुळे अलीकडे घटस्फोटाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. जवळपास 11.5 लाख खटले कौटुंबिक न्यायालयामध्ये न्यायासाठी प्रलंबित आहेत. म्हणजे 11.5 लाख नवरा बायकोंच्या भानगडी सुरू आहेत. ही ताजी आकडेवारी सरकारने जाहीर केलेली आहे, एका वेब संकेतस्थळावर आम्हाला मिळाली. ही डिसेंबर 2023ची आकडेवारी आहे, म्हणजे 2 महिन्यापूर्वीची. तर ही गोष्ट सर्वांसाठीच फार गंभीर बाब आहे. म्हणजे आपण पाश्चिमात्य संस्कृती पूर्णपणे स्वीकारलेली आहे असं म्हणायला हरकत नसावी. आणि अशा स्थितीमध्ये जर 40 वर्षापर्यंत जर आपण लग्नासाठी थांबत असू तर जनरली जी काही मेन्स्ट्रल सायकल आपण म्हणतो, ज्याला मासिक धर्म ज्याला म्हणतात, तर तो मासिक धर्म साधारणतः 40-42 नंतर स्त्रीचा गायब होत असतो. आणि अशा स्थितीमध्ये मग अपत्य होणार की नाही हा प्रश्न निर्माण होतो. आणि अशा स्थितीमध्ये जर माणसाचं सरासरी आयुष्यमान हे 50 ते 60च्या दरम्यान आहे, कारण आजकाल 50 नंतर कुठला ना कुठला आजार हा हमखास जडतो, नाहीच काहीतरी बीपीची गोळी सुरू होते, गुडघे दुखायला सुरुवात होते, अटॅक किंवा कॅन्सर सारखे आजार आता होऊन राहिलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये 60 वर्षापर्यंत माणसं जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये जर आपण 40व्या वर्षी लग्न करत असू, 42व्या वर्षी जर आपल्याला मुलबाळ होत असेल तर त्या मुलाचं कोडकौतुक कधी करायचं, त्या मुलांना स्वतःच्या पायावर कधी उभं करायचं, हाही प्रश्न यातून निर्माण होतो. दुसरीकडे 40-40 वर्षापर्यंत जर लग्न थांबत असतील तर ह्या गोष्टी समाजासाठी गंभीर बाब आहे. मुलाचं वय शिक्षणामुळे 30-32 पर्यंत होणं स्वाभाविक आहे. 90-91चे बरेच बायोडाटे आहेत. मुलांना मुली मिळत नाहीत म्हणून ती लग्न कुठेतरी रखडलेली आहेत. मात्र कारण नसताना, गरज नसताना 25-26 वर्षापर्यंत मुलीचं वय फार तर 28 वर्षापर्यंत, त्याच्यावर जर वय सरकत असेल तर जी काही चेहऱ्यावरचं ओज असते, सौंदर्य असते, ते दिवसागणिक कमी होत असते, चेहऱ्याचा आकार बदलतो आणि मग अशा वेळी आपल्याला स्थळं मिळणं अवघड जातं, कठीण जातं. आणि म्हणूनच मग 40 नंतर जर आपण लग्न करणार असू तर संसार नेमका कधी करायचा, जीवनाचा जगण्याचा आनंद कधी घ्यायचा, पैसा हा आयुष्यामध्ये सर्वस्व नाही. आणि अशा दृष्टीनं समाज धोरणांनी विचार करावा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.